लोकसभा निवडणुकांची जोरदार तयारी सुरू असून महायुतीच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गट, अजितदादा पवार, rashtravadi congress आणि भाजपा हे प्रमुख तीन पक्ष आणि इतर घटक पक्ष जोरदार प्रचार करत आहेत. 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश असणाऱ्या मावळ मतदारसंघात लोकसभा तिकिटासाठी शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग आप्पा बारणे यांनी बाजी मारली. karjat खालापूर विधानसभा मतदारसंघातून आप्पा बारणे यांना मताधिक्य मिळेल असा विश्वास सुधाकर घारे यांनी व्यक्त केलेला आहे. rashtravadi congress पक्ष हा मतदारसंघामध्ये जोरदार काम करत असून महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांच्या प्रचारासाठी प्रयत्नशील असल्याचं चित्र दिसतंय. मध्यंतरीच्या काळात थोड्या राजकीय वादानंतर rashtravadi congress स्थिर झाली असून आम्ही एकनिष्ठेने आणि प्रामाणिकपणे महायुतीचं काम करू असा गोषवारा सुधाकर घारे मांडताना दिसत आहेत. आप्पा बारणे यांना rashtravadi congress आणि भाजपा या दोनही पक्षांकडून मोठी ताकद मिळणार आहे. rashtravadi काँग्रेसचे मतदारसुद्धा मोठ्या संख्येनं असून आप्पा बारणे यांना मताधिक्य मिळाल्यास सुधाकर घारे यांचे प्रामाणिक प्रयत्न सफळ संपूर्ण होणार आहेत. महायुती असली तरी दुसऱ्या पक्षातील उमेदवाराचं काम करणं आणि आपल्या हक्काच्या मतदारांना ते पटवून देणं ही तारेवरची कसरत असल्यानं सुधाकर घारे वारंवार कार्यकर्त्यांच्या मार्फत गावागावात चिन्ह आणि उमेदवार याची फेरउजळणी सुद्धा करत आहेत. पक्षातील वरिष्ठांचे प्रत्येक मतदारसंघांवर बारीक लक्ष असून सुधाकर घारे यांच्या प्रयत्नांमुळे त्यांना सुवर्णसंधी लाभेल अशी आशा कार्यकर्ते व्यक्त करत आहेत.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.